नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात एकूण दहा पदासाठी आहे. ही जाहिरात दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला पुढारी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पंचगंगा स्कूल, कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माध्यम इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी पाहिजेत. आमच्या संस्थेच्या महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त स्वयं अर्थसहाय्यित शाळेमध्ये पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक विभागांमध्ये विषय शिक्षकांच्या खालील जागा त्वरित भरण्याच्या आहेत. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक पूर्व प्राथमिक. शैक्षणिक पात्रता बी ए, डी एड. विषय सर्व विषय. पदे एकूण चार पदे. त्यानंतर आहे पदाचे नाव सहाय्यक शिक्षक प्राथमिक व माध्यमिक. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा M A B Ed, B S C किंवा M S C B Ed, B E oblique किंवा बी टेक. विषय आहे मराठी, इंग्रजी, सायन्स, गणित. एकूण सहा जागा. या दोन्ही पदासाठी म्हणजेच सहाय्यक शिक्षक पूर्व प्राथमिक आणि सहाय्यक शिक्षक प्राथमिक व माध्यमिक, अनुभव एक ते दोन वर्षाचा आवश्यक आहे. सेक्रेटरी अध्यक्ष देशभक्त रत्ना पान्ना कुंभार शैक्षणिक संस्था, कोरोची, कबनूर, इचलकरंजी. टीप: सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखतीस कागदपत्रासह वरील पत्त्यावर प्रत्यक्ष हजर राहणे. संपर्क करण्यासाठी मोबाईल क्रमांक, हे तीन मोबाईल क्रमांक दिले आहे. तर ही होती सविस्तर शिक्षक भरती जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.